आपण पाहत आहे M24 news.
Shri Sant Balumama दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलाई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकलशिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे सर्व दर्जेदार पौष्टिक पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण. पेठ, शिराळा रोड, पेठ व इस्लामपूर येथे डांगे चौक, दत्त नागरी पतसंस्था शेजारी. Proprietor Jagannath Rajaram Maske. Mobile number 9921108687 व 7820933299.
शिराळा तालुक्यातील अंत्रीमध्ये सापडली भली मोठी मगर, ग्रामस्थांच्यात भीतीचे वातावरण. शिराळा तालुक्यातील अंत्रीमध्ये आज सकाळी वाकुर्डे येथील नागरिक कामावर जात असताना त्यांना पहाटे 4 वाजता रस्त्यावर मगर दिसून आली. याची माहिती स्थानिक नागरिकांना समजताच गावातील नागरिक जमा झाले. यांनी तात्काळ वन अधिकाऱ्यांना फोन करून मगर रस्त्यावर आल्याची माहिती दिली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन 1 ते 1.5 तास रेस्क्यू करून अखेर नाल्यात लपून बसलेल्या मगरीला बाहेर काढून मगरीला जेरबंद केले.